माझे बंधू राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे आमच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारासाठी आवाज येतोय की नाही हेलिकॉप्टर मध्ये गडबड झाल्यामुळे माझी एक सभा रद्द झाली आणि मी हेलिकॉप्टर वर वेळेला पोहोचून देखील टेक ऑफ नाही झाल्यामुळे मला बाय कार निघावं लागलं नाशिक मधून मी विमा महानानी परळीकडे येत आहे शिरसाऱ्याकडे येत आहे पण मी एवढ्या वेळेत पोहचू शकले नाही एक ते वीसच्या स्पीडनी जरी गाडी घेतली तरी मी सभेच्या वेळेवर पोहोचली शकले नाही बद्दल मी दिलगिरी व्यक्त करते माझ्या सर्व शिरसाच्या या सभेला माझ्या लाडक्या लाडक्या परळी मतदार संघातील सर्व लोकांची मी दिलगिरी व्यक्त करते आज अनुभव उमेदवार आहेत आणि वीस तारखेला मतदान आहे मी येऊ शकले नाही तरी प्रीतम ताई आपल्या सभेला नक्कीच आल्या असतील आल्यात का भाषण झालं का मग आपण सर्वजण प्रेम करता आणि येणाऱ्या तारखेला प्रचंड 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 मतानी माझ्या भावाला निवडून द्या मी तुमची काळजी घेत आले आहे तुम्ही या निवडणुकीची काळजी घ्या धनुभवला भरभरून आशीर्वाद द्या एवढच बोलते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद